मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचं उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आता एपिसोड बावन्नावा आहे. यशस्वी हा एपिसोड दर गुरुवारी लोक नक्कीच बघतात. प्रश्न पाहूयात आपण. रुपाली बारगजे, नमस्कार सर, आपल्याकडे वास्तुकुंडलीचं मार्गदर्शन घेतले, अगदी मनापासून प्रामाणिकपणे सर्व सांगता. आपण रिझल्ट आपले रिझल्टही खूप छान आहेत. आपले वास्तू तथास्तूचे प्रॉडक्ट मी स्वतः अनेक वर्षापासून वापरते, त्याचाही खूप छान अब अनुभव आहे. त्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि आपले पन्नास एपिसोड पूर्ण झाले त्याबद्दल शुभेच्छा. रुपालीताई खूप खूप धन्यवाद. तुम्ही छान फॉलोअर्स आहात, प्रत्येक कमेंट्स छान तुम्ही करता आणि तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, तुमच्या कुटुंबांना शुभाशीर्वाद. दत्ता काटकर, नमस्कार सर, आपण दिलेल्या वास्तुशास्त्र माहितीबद्दल खूप अनमोल आहे. माझा प्रश्न असा आहे की ईशान्य कोपऱ्यामध्ये टॉयलेट आहे, तेथे जिना पण आहे, महा पण हा महादोष आहे का? त्यावर काही उपाय आहे का? आम्ही टॉयलेट काढू शकतो का? पण जिना काढणे शक्य नाही, उपाय सांगा. वास्तू कन्सल्टन्सी केल्याशिवाय काही करू नका. ईशान्येला टॉयलेट आणि जिना हा दोन्ही महादोष आहे. डोक्याचे केस गळणे, आरोग्याच्या तक्रारी होणे, हार्ट बी पी, कॅन्सर, अनेक गोष्टी प्रकार आहेत. त्यावरती चर्चा न केलेली बरी आपण बरी आपण प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करू किंवा जरा प्लॅन कन्सल्टन्सी करून घेऊ, कारण आपल्या आयुष्यावरती कुठली रिस्क आपण ठेवायची नाही. पुढे कावेरी कांबळे, नमस्कार सर, माझ्या मिस्टरांचं नाव टी स्वप्नील आहे. कोणतेही काम केले तर कामात त्यांना यश मिळेल, त्यासाठी उपाय सांगा. एकदा कुंडलीचं मार्गदर्शन किंवा प्रत्यक्ष आपल्याला त्यांचं न्यूमरोलॉजी कन्सल्टिंगसुद्धा करता येईल की स्वप्नील या नावाच्या लोकांना बराचसा स्ट्रगलसुद्धा आहे, तर आपल्या कशा पद्धतीने करता येईल. पण मी एक सोपा छोटासा उपाय त्यांना सांगतो. ग्रीन ॲव्हेंच्युरियनचं ब्रेसलेट वापरायला सांगा आणि हा जो एक झिबू कॉईन आहे हा सुद्धा तुम्ही वापरा. आणि जर तुम्हाला फायनान्शियली काही इश्यू असतील तर हे प्रॉडक्ट आहे, हे प्रॉडक्ट तुम्ही तुमच्या हॉलमध्ये आणि याचे अजून दोन प्रकारचे उपयोग आहेत, ते मनी अट्रॅक्शनसाठी करू शकता. पुढचा प्रश्न पाहूयात आपण काय येतो. कौशिक कुलकर्णी, नमस्कार सर, मी जॉबचा प्रयत्न करतो पण मला इंटरव्ह्यू कॉल येत नाही, जॉबमध्ये यश मिळत नाही. मी रोज प्रोफाईल अपडेट करत असतो, यश मिळत नाही. सध्या जॉबलेस आहे, त्यामुळे लग्न ठरत नाही, उपाय सांगावा. तर बेसिक लक्षात घ्या, पायराईटचं झिबू कॉईन हा मनी अट्रॅक्शनसाठी बेस्ट आहे. पायराईटचं ब्रेसलेटसुद्धा उत्तम आहे. हे तुम्ही हे ब्रेसलेट यूज करा पायराईट बरोबर, म्हणजे तुम्हाला हे कॉम्बिनेशन जे आहे ना ते गुड ऑपॉर्च्युनिटी देईल. ओम गम गणपती आत्माचं जपसुद्धा करू शकता. आणि लक्षात ठेवा, कुंडलीचं मार्गदर्शन घेणं अतिशय बेस्ट आहे, याचा फायदा तुम्हाला भरपूर होऊन जाईल. आणि जॉबच्या दृष्टीने तुम्ही थोडंसं इमॅजिनेशन करा. जॉबच्या दृष्टीने तुम्हाला हा लाव जॉब लवकरात लवकर मिळत आहे अशी परमेश्वराकडे प्रार्थना करा. आपण एकदा पत्रिकासुद्धा पाहूयात. स्वप्नील मोरे, सर आमच्या घराच्या नॉर्थ साईडला मध्यभागी टॉयलेट आहे, काही प्रॉब्लेम होईल का? असेल तर उपाय सांगा.
पहिली गोष्ट अशी आहे की नॉर्थला टॉयलेट म्हणजे आरोग्याच्या तक्रारी, हेल्थ वेल्थ प्रॉब्लेम हे शंभर टक्के आहेत. इथं बसून आपल्याला असं यूट्यूबवरनं उपाय सांगता येणार नाही. तुमच्या घराची एक्झॅक्ट नॉर्थ बिघडली आहे का आणि नॉर्थला अजून काही दोष आहे का हे आपण प्रत्यक्ष बघूयात आणि ठरवूयात. पण मी तुम्हाला एक छोटासा उपाय असं सांगतो की त्याचा फायदा तुम्हाला होईल. मेन दरवाजावरती हे तुम्ही हँगिंग करू शकता. हे मेन दरवाजावरती लावायचं आहे निगेटिव्हिटी कंट्रोल करण्यासाठी. आणि सध्या तुम्ही हा सुलेमानी हकीक म्हणजे कुठले जर आरोग्याच्या तक्रारी असतील तर सुलेमानी हकीकचं ब्रेसलेट तुम्ही हे सॉरी हा स्टोन तुम्ही वापरू शकता. ॲक्च्युली याचं ब्रेसलेटसुद्धा आहे. हे बघा, सुलेमानी हकीकचं ब्रेसलेटसुद्धा आहे आणि स्टोन हा आपल्या हातामध्ये घालता येतो. उत्तर दिशेला निळ्या पाण्याची बादली भरून ठेवा जर सध्या त्या टॉयलेटमध्ये खूप निगेटिव्हिटी वाटत असेल तर. बाकी आपण कन्सल्टिंग करून पाहूयात. पुढे मेहत्रे म्हणून आहेत, सर माझा उमरा उंबरठा पूर्वेस आहे, त्याखाली काय घालावे? तर पूर्व दिशेला कुठल्या प्रभागात आलेला आहे व्हॉट्सअपला तुम्ही पाठवा दिशा, त्याच्यावरती दिशा मार्क करा, दरवाजा कुठून आला हे पाहिलं पाहिजे, त्याशिवाय आपल्याला करता येणार नाही. दुर्गा, सर माझ्या आईची जमीन आहे, ती मामाने विकली पण तिला शेअर दिला नाही, यासाठी उपाय काय सांगावा? त्यांच्याकडून आपल्याकडून ऑरा बूस्टर घेतला आहे, खूप छान रिझल्ट आहे. खूप खूप धन्यवाद. ऑरा बूस्टर हे एक बेस्ट प्रॉडक्ट सध्या मी लॉन्च केलेलं आहे. गेले तीन महिन्यामध्ये जबरदस्त सेल आहे, स्वतः वापरतोय आणि ऑरा बूस्टरचे रिझल्ट बेस्ट आहेत. ॲक्च्युली <clears throat> हे खूप पॉवरफुल प्रॉडक्ट आहे. म्हणजे थोडक्यात कुठली अडलेली कामं असतील किंवा आपला कॉन्फिडन्स कमी आहे, आपला ऑरा निगेटिव्ह आहे, काम करतं. आणि ह्याला मी जवळपास तुम्हाला सांगतो, हे मी आत्ता तीन महिन्यापूर्वी लॉन्च केलं यूट्यूबवरती, याचा सेल भरपूर आहे, पण मी स्वतः ह्याला तीन वर्ष वापरला आहे, वेगवेगळ्या पद्धतीने वापरला आहे, देश परदेशात सगळीकडे ह्याचा वापर केला. आणि काय होतं, फेक प्रॉडक्ट इतके आहेत, हे टेस्ट केल्याशिवाय मी इथं माझ्या इथे तुम्हाला ऑरा स्कॅनर दिसतो हा येलो कलरचा, ह्यांनी टोटल स्कॅन करून मी प्रत्येक प्रॉडक्ट ठेवतो, प्रत्येक ब्रेसलेट, प्रत्येक यंत्र स्कॅन केल्याशिवाय देत नाही. तर आणलं सप्लायरकडनं दिलं नाही रे, अरे तुम्हाला त्याचा उपयोग व्हायला पाहिजे, पडून नाही राहायला पाहिजे. तुम्हाला सांगतो, एक साधा तुम्ही हा स्टोन मागवा माझ्या ऑफिसमधनं, हा पायरटचा स्टोन आहे, जगात कुठे मिळेल, पण माझ्यासारखी माहिती तुम्हाला कुणी लेखी देणार नाही. तुमच्या घरी प्रॉडक्ट इतकं परफेक्टली ॲनालाइज करून, शुद्ध करून, पवित्र करून तुमच्याकडे पाठवलं जातं आणि छान माहितीसहित, की त्याच्याबरोबर तुम्हाला माहिती कोणीच देत नाही. नुसते लोक ब्रेसलेट आणा बाहेरनं ऑनलाईन, मी बघतोय की त्यांच्या घरात पडून राहतात. वास्तू तथास्तूतनं प्रत्येक प्रॉडक्ट मागवा. आणि हो, आता वेबसाईट vastutathastu dot com खूप अपडेट झालेली आहे, त्याच्यावरती डायरेक्ट क्लिक करा, ॲड कार्ड करा आणि कुठलंही प्रॉडक्ट मागवा. पुढचा प्रश्न पाहूयात.
ऑरा बूस्टर तुम्हाला ऑफिसमधनं मिळेल, ऑफिसच्या नंबरवरती कॉल करून मागवा. राजश्री कान्हेरे, नमस्कार सर, माझा घराचा मुख्य दरवाजा नैऋत्य पश्चिम कोणात आहे, वास्तुशास्त्रानुसार बरोबर आहे की चूक? शंभर टक्के नैऋत्य दिशेचा दरवाजा हा चुकीचाच आहे, कारण तो पश्चिम नैऋत्येतनं आल्यामुळे मालकाच्या झोपण्याची जागा आणि तिजोरीची जागा ही नैऋत्य दिशा येते. आपण त्या ठिकाणी झोपू शकत नाही आणि तिजोरी ठेवू शकत नाही, कारण हॉल आलेला आहे. कन्सल्टिंग करा, आपण पाहूयात याच्यावरती काय उपाययोजना करायच्या. दीपक जाधव, सर मी मागील काही वर्ष आपले व्हिडिओ पाहते, तुम्ही उपायही करते आणि फरकही पडतो, पण गेले तीन महिन्यापासून आम्ही दोघे पतीपत्नी बारावा आजारी पडतोय आणि नियोजलेले कोणतेही काम होईना, कामासाठी ठेवलेले पैसे दुसऱ्याच कारणासाठी खर्च होतात, असं का होतं? कृपया मार्गदर्शन करावे. मी आपल्याकडून श्रीयंत्र आणि ऑरा बूस्टर घेतलेलं आहे, ऑरा बूस्टरमुळे खूप मिस्टरांना फरक छान जाणवतोय. तर ऑरा बूस्टर कायम ठेवाच, जसजसं तुम्ही वापराल ना तसतसं त्याचा फायदा होईल, कारण हे तीन तीन चार चार वर्ष या प्रॉडक्टला काही होत नाही. बाकी आजार पण का चालू आहे, कुंडलीचं मार्गदर्शन, साडेसाती पनवती काय चालू आहे आपण एकदा पाहूयात आणि त्यानुसार पुढे जाऊयात. आणि सध्या तरी काय करा, सॉल्ट बाथ म्हणजे आंघोळीच्या जे आपलं हिमालयन सॉल्ट मिळतं बघा, जर निगेटिव्हिटी तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही हिमालयन सॉल्ट हे पाण्यामध्ये टाका, त्याने आंघोळ करा, त्याचा फायदा तुम्हाला भरपूर होऊ शकेल. आणि जर खूप आजारपण असेल तर डॉक्टरांचा, परफेक्ट डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. कृष्णा पाचपटे, सर माझा जिना वायव्येला आहे पण तो डाव्या बाजूने वळतो, क्लॉकवाईज नाही, काय उपाय? काही करू नका तोडफोड. वायव्येला जिना बरोबर आहे, क्लॉकवाईज आला, अँटी क्लॉकवाईज आला, विशेष वायव्येला फरक पडत नाही. त्यानंतरनं वर्षा कामेटकर, सर पायराटची किंमत काय आहे, कोणी वापरू शकते का? किमतीसाठी लॉग इन करा vastu tathastu dot com. Pyrite काय सगळे प्रॉडक्ट तुम्हाला मिळतील, ऑफिस नंबरला कॉल करा. पुढे आहे शरद जामदार, नमस्कार सर, आमचं हॉटेल चालू करतोय, आपल्याकडून हॉटेलसाठी नाव हवे आहे, काय करावे लागेल, कृपया मार्गदर्शन करा. तुम्ही ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि न्यूमरोलॉजी कन्सल्टिंग घ्या. मोठमोठ्या फर्म्स, अनेक ज्वेलर्स, अनेक बिल्डर, मोठमोठ्या कंपन्या ज्यांचा आपण न्यूमरोलॉजी कन्सल्टिंग करून नाव अंकशास्त्रानुसार करून देतो की तुमच्या बर्थडेटनुसार, तुमचे पार्टनरच्या याच्यानुसार, जन्मतारखेनुसार तुम्हाला सगळी नावं करून मिळतील. ऑफिसच्या नंबरला कॉल करा न्यूमरोलॉजी कन्सल्टिंगसाठी. पुढे शीतल निकम कराड, सर माझी मुलगी सातवीला आहे, तिला अभ्यासात मन एकाग्र होत नाही, उपाय सांगा. तर मुलांच्या दृष्टीने आता हे विद्याबंध रुद्राक्ष अतिशय बेस्ट आहे. हे बघा, विद्याबंध रुद्राक्ष खूप मुलं वापरत आहेत, त्याचा फायदा देखील त्यांना झालेला आहे. आणि तिचं ब्रेन कॉन्सन्ट्रेशन म्हणजे छान कॉन्सन्ट्रेशन होण्याच्या दृष्टीने टायगर आयचं ब्रेसलेट बघा माझ्या हातात कायमस्वरूपी आहे, रेग्युलर वापरा. एज्युकेशनच्या दृष्टीने हे अतिशय फायदेशीर आहे. तिला प्रज्ञावर्धन नावाचं स्तोत्र वाचायला सांगा.
यानंतरनं काजल उलकल पुणे, नमस्कार सर, आम्ही नवीन फ्लॅट घेतला आहे पण तिथे राहायला जाण्याआधी पूजा ठेवली होती, त्यावेळेस घरामध्ये खूप वादविवाद भांडण झाले, काही प्रॉब्लेम असू शकतो का सर वास्तूमध्ये? तर वास्तुशांतीच्या वेळेला तुम्ही पंचप्राण म्हणजे फक्त पाच लोक तुम्ही बोलवा, पाच ते दहा, हो ढीगभर खंडीभर वास्तुशांतीला ती लोकं बोलवायची. अरे ती वास्तू शांत करण्यासाठी एका वास्तू बिघडण्यासाठी पूजा आहे. अनेक लोक वास्तुशांत राहिली बाजूला, गावभर लोक जेवायला बोलवतात, त्या पूजेला काय कळत नाही, लोक येत आहेत जात आहेत, त्यांचं पवित्रता भंग होते. अरे कशाला वास्तुशांतीच्या वेळेला तुम्ही लोकांना बोलवताय? वास्तुशांतीच्या एक तर तुम्ही सकाळ सकाळ लवकर वास्तुशांत करून घ्या आणि काय गाव जेवण देते संध्याकाळी करा. हा नक्कीच प्रॉब्लेम होऊ शकतो. आपण एकदा वास्तू व्हिजिट करूयात. आणि सध्या काय करा, नवीन घर आहे ना तर मेन दरवाजावरती हे अडकून टाका, ऑफिसच्या नंबरला कॉल करून मागवून घ्या. यानंतरनं तुम्हाला श्रीयंत्राची स्थापनासुद्धा करता येऊ शकते. सुखशांती समृद्धी, नवीन घर आहे, नवीन घरामध्ये वास्तू तथास्तू श्रीयंत्र स्थापन करा. यानंतर पुढचा जो आहे सरिता आगाशे, सर आपल्या ऑफिसमधून श्रीयंत्र घ्यायचं आहे पण श्रावण महिना आत्ता स्थापना करता येणार नाही, नाही तर स्थापना नंतर केली तर चालते का? काही प्रश्न नाही. तुम्ही गणपतीमध्ये, नवरात्रीमध्ये, दिवाळीमध्ये, मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्कीच श्रीयंत्र स्थापना करू शकता. आता बघा, हे मगाशी मी जे तुम्हाला श्रीयंत्र दाखवलं त्याच्याबरोबर हे अजून एक बेस्ट भरीव श्रीयंत्र, काय ॲक्युरसी बघा, हे बघा जवळनं तुम्हाला दिसत असेल, हे स्पेशल भरीव श्रीयंत्र आहे. या दोन्हीपैकी तुम्ही कोणती मागवा. आणि आता शुक्रवार आणि मंगळवार स्थापनेचा वार आहे आणि त्याच्यासोबत हे सुंदर आसनसुद्धा फ्री मिळते. काय दिसतंय श्रीयंत्र, विचार करा, एकदम क्वालिटी. कारण बघा ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, देव आपण पार वारंवार बदलत नाही, तसं श्रीयंत्र वर्षानुवर्ष आपण बदलत नाही. घेतो तर एकच पक्का आणि परफेक्ट घ्या. आणि अजून एक तुम्हाला मी सांगतो की आता श्रावण महिना जरी संपत असला तरी आता रुद्राक्ष आपल्याकडे अवेलेबल स्टॉक आहे एकमुखी रुद्राक्षाचा, नक्कीच वापरा, धनवृद्धीच्या दृष्टीने एकदम बेस्ट आहे. आणि आता जाता तर महत्त्वाची टिप्स अशी सांगतोय की आता गणपती बाप्पा येतोय, त्यामुळे घर स्वच्छ नीटनेटकं काढा, अडगळ भंगार काढून टाका, नको त्या गोष्टी काढून टाका. आणि एक लक्षात ठेवायचं आहे की घरामध्ये सुखशांती समृद्धी समाधान लाभण्याच्या दृष्टीने गणपती बाप्पाला प्रार्थना करायची, तुझ्या कृपेने माझं सगळं चांगलं होत आहे. आणि गणपती बाप्पाचं आता आगमन हे होत आहे, तर लक्षात ठेवा की आपल्या मुलांच्या प्रगतीच्या दृष्टीने गणपती अथर्वशीर्ष त्यांना म्हणायला सांगा. घरामध्ये ओम गम गणपतींना जप कमीत कमी एकशे आठ वेळेला गणपती असताना नक्की करा. अशा महत्त्वाच्या टिप्ससाठी माझा याचा आधीचा व्हिडिओसुद्धा बघा. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.